आता आपण गुणोत्तर आणि प्रमाण म्हणजे काय ते शिकणार आहोत. गुणोत्तर म्हणजे एका संख्येची दुसऱ्या संख्येशी केलेली तुलना, आणि संख्येची तुलना करता येते तशीच एखाद्या भागाची किंवा एखाद्या राशीची सुद्धा दुसऱ्या राशीशी आपण जी तुलना करतो त्याला गुणोत्तर असं म्हणतात. आता राशी म्हणजे काय? राशी या शब्दाचे बरेच वेगळे वेगळे अर्थ होतात, पण इथे राशी म्हणजे जे काही मोजता येतं, मोजता येणारी गोष्ट, अशा अर्थाने राशी हा शब्द वापरलेला आहे. जसे की बैजिक राशी असते, म्हणजे बीजगणितामधली जी राशी असते, अशा प्रकारची राशी आहे. मोजता येणारी कुठल्याही गोष्टीला राशी म्हटलेलं आहे. तर कुठल्याही मोजता येणाऱ्या एका गोष्टीची मोजता येणाऱ्या दुसऱ्या गोष्टीशी जर आपण तुलना केली तर त्या तुलनेला गुणोत्तर असं म्हणतात. आता ही तुलना कशा प्रकारची तुलना आहे, तर आपण उदाहरण पाहूया. आता इथे हे जे चित्र आहे, ही जी आडवी पट्टी आहे, या आडव्या पट्टीमध्ये मी जर असं म्हटलं की जांभळा रंग आणि हिरवा रंग यांची तुलना कशी करता येईल, तर दोन जांभळ्या भागांसाठी एक हिरवा भाग आहे. मग ते आपण गुणोत्तरामध्ये असं लिहितो, दोनास एक आहे, आणि म्हणताना आपण म्हणतो दोनाला किंवा दोनास एक आहे, म्हणजे दोन जांभळ्या भागासाठी एक हिरवा भाग आहे, दोनास एक, दोनाला एक असं हे गुणोत्तर आहे. किंवा हे आपण अपूर्णांकामध्ये पण असं लिहू शकतो, म्हणजे दोन छेद एक असं सुद्धा आपण हे गुणोत्तर लिहितो. अजून एक चित्र बघूया. आता इथे कसं आहे गुणोत्तर जांभळ्या भागाचं आणि हिरव्या भागाचं, तर दोनास तीन किंवा दोनला तीन, आणि तेच मी दोन छेद तीन असं पण लिहू शकते. गुणोत्तर लिहिताना आपण दोन आणि तीनच्या मध्ये अशी दोन टिंब देतो, त्याचा अर्थ ते गुणोत्तर आहे. आता या गोष्टीला गुणोत्तर कशाला म्हणायचं, तुलनाच का नाही म्हणायचं? तर तुलना वेगळी पण होऊ शकते. म्हणजे तुलना ही अशी पण होऊ शकते की हे जे दुसरं चित्र आहे यात मी असं म्हणू शकीन की हिरवा रंग हा जांभळ्यापेक्षा एकनी जास्त आहे, बरोबर आहे. म्हणजे वजाबाकी पण आपण करून तुलना करू शकतो, हा लहान हा मोठा अशी पण तुलना करू शकतो. तर गुणोत्तर ही पण तुलना आहे, पण गुणोत्तर ही अशी तुलना आहे की जिथे आपण त्या दोन संख्यांची तुलना भागाकाराने करतो. म्हणजे आता इथे आपण दोन छेद तीन असं म्हणलंय, जेव्हा दोनास तीन, दोनाला तीन असं आपण म्हणतोय, त्यावेळेला ती तुलना आपण भागाकाराने पण करू शकतो, म्हणजे दोन छेद तीन असं दाखवतो. म्हणून या प्रकारच्या तुलनेला आपण गुणोत्तर म्हणतो. कुठल्याही प्रकारच्या तुलनेला आपण गुणोत्तर म्हणत नाही. आता आपण असं हे गुणोत्तर कुठे बरं वापरतो? आपल्या नेहमीच्या वापरामध्ये आपण असं कुठे गुणोत्तर वापरतो, काही लक्षात येत आहे का?
तर आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्यावेळेला आपण असं गुणोत्तर वापरतो. म्हणजे आपण असं म्हणतो की भात करताना एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी घालायचं, म्हणजे एकास दोन. हे आपलं काय झालं? तांदूळ आणि पाण्याचं गुणोत्तर झालं. अजून कुठलं उदाहरण लक्षात येत आहे का? वर्गामध्ये मुली आणि मुलगे यांची संख्या आपण गुणोत्तराने सांगू शकतो. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की एका वर्गात बारा मुली आणि अठरा मुलगे आहेत. पण आता बारा आणि अठरा या दोन्हीला मी जर सहाने भागलं तर तर असं दिसेल की दोनास तीन. म्हणजे याचा अर्थ असा झाला की वर्गामध्ये दर दोन मुलींमागे तीन मुलगे आहेत, बरोबर आहे? हे झालं गुणोत्तर. तर हे दोनास तीन हे जे गुणोत्तर आहे हे आपल्या वरच्या गुणोत्तराचं अतिसंक्षिप्त रूप आहे. अतिसंक्षिप्त म्हणजे काय? अतिसंक्षिप्त म्हणजे छोटं, अतिसंक्षिप्त म्हणजे खूप छोटं, सगळ्यात छोटं. तर बाराला अठरा याचं सगळ्यात छोटं रूप काय आहे? दोनास तीन. तर आपण जेव्हा गुणोत्तर लिहितो तेव्हा जर त्या गुणोत्तरातल्या दोन्ही संख्या मोठ्या असतील आणि त्याला जर कशाने भाग जात असेल तर आपण तो भागतो आणि त्याचं अतिसंक्षिप्त रूप करून आपण ते गुणोत्तर लिहितो. याचाच अर्थ आपल्याला काय लक्षात आलं की गुणोत्तरामधल्या ज्या संख्या असतात त्या लहान किंवा मोठ्या करता येतात, त्याची गुणोत्तराची किंमत न बदलता. म्हणजे जसे की इथे बारा आणि अठरा होते, हे मी सहाने भागून लहान केले आणि दोनास तीन असं त्याचं अतिसंक्षिप्त रूप केलं, पण किंमत बदलली का? नाही. दर दोन मुलींमागं तीन मुलगे आहेत हे दोनास तीन म्हणलं तरी तसंच आहे आणि बारास अठरा म्हणलं तरी तसंच आहे. किंवा मला हे मोठं सुद्धा करता आलं असतं. म्हणजे काय? म्हणजे बारा आणि अठरा या दोन्हीला जर मी दहाने गुणलं असतं तर माझं गुणोत्तर एकशे वीसला एकशे ऐंशी असं आलं असतं आणि ते गुणोत्तर पण त्याच किमतीचं आहे, त्यांनी किंमत बदलत नाही. पण आपण जेव्हा गुणोत्तर लिहितो तेव्हा ती अतिसंक्षिप्त रूपामध्ये लिहितो, म्हणजे आपल्याला समजायला सोपं जातं. आता अजून एक गुणोत्तराचं उदाहरण आहे की जे आपल्या नेहमी बघण्यात असतं आणि ते म्हणजे असं नकाशावर. आता इथे कुठे गुणोत्तर आहे? तर इथे तुम्हाला दिसेल की इथे वरती इंग्रजीमध्ये स्केल असं म्हणून हा नकाशा पाहून अंतरं कशी मोजायची ते लिहिलेलं आहे. तर इथे असं लिहिलेलं आहे की एक सेंटीमीटर म्हणजे चारशे किलोमीटर. आता हे सुद्धा गुणोत्तरासारखं झालं. मी याला गुणोत्तरासारखं म्हणलेलं आहे पण याला गुणोत्तर म्हणलेलं नाहीये. का बरं? कारण गुणोत्तरामध्ये नुसते अंक असतात. गुणोत्तरामध्ये एकक नसतं. इथे जसं सेंटीमीटर आणि किलोमीटर असं लिहिलेलं आहे असं एकक गुणोत्तरामध्ये नसतं. मग मला जर याचं गुणोत्तर लिहायचं असेल तर मला आधी काय करायला लागेल? मला दोन्हीकडच्या संख्या या सारख्याच एकाच एककामध्ये लिहायला लागतील. म्हणजे मला चारशे किलोमीटरचे जर सेंटीमीटर करता आले, आपण चारशेच्या पुढे जास्तीचे शून्य लिहूया, म्हणजे ते असं दिसेल एकास चारशे आणि त्याच्या पुढे पाच शून्य मी लिहिलेली आहेत. असं जर लिहिलं आणि त्यातलं एकक काढून टाकलं तर हे झालं गुणोत्तर. म्हणजे आता आपल्याला काय लक्षात आलं की गुणोत्तराला एकक नसतं. आपण जर दोन संख्यांची तुलना करणार असलो आणि त्याला त्या जर वेगळ्या वेगळ्या एककामध्ये त्या संख्या असतील तर त्या दोन्ही संख्या समान किंवा एकाच एककामध्ये करून घ्यायच्या आणि मग गुणोत्तर लिहिताना नुसत्या संख्या लिहायच्या आहेत. गुणोत्तराला एकक लिहिता येत नाही कारण गुणोत्तराला एकक नसतं. आता पुन्हा एकदा आपण ही आडवी पट्टी पाहूया जांभळ्या आणि हिरव्या रंगाची. आता ह्याचं आपण मगाशी जे गुणोत्तर पाहिलं होतं ते पाहिलं होतं दोनास तीन, म्हणजे जांभळ्याचं जांभळ्या भागाचं हिरव्या भागाशी, म्हणजेच हे एका भागाचं दुसऱ्या भागाशी गुणोत्तर आपण पाहिलं. तर गुणोत्तर हे भागाचं भागाशी असू शकतं, जसं की आपण मगाशी पाहिलं होतं दोनास तीन, किंवा भागाचं एकूणाशी सुद्धा असू शकतं. म्हणजे समजा मी असं म्हटलं की जांभळ्या भागाचं अख्ख्या पट्टीशी काय गुणोत्तर आहे, तर आपण जांभळा भाग आणि संपूर्ण एकूण पट्टी अशी सुद्धा तुलना करू शकतो आणि ते गुणोत्तर किती येईल, ते येईल दोनास पाच. म्हणजे जांभळा भाग हा दोन आहे आणि अख्खी पट्टी ही पाच भागांची आहे. म्हणजे गुणोत्तर भागाचं भागाशी असू शकेल किंवा भागाचं एकूणाशी असू शकेल. आता आत्तापर्यंत आपण जी गुणोत्तरं पाहिली होती त्यात कायम दोनच संख्या असायच्या, पण याचा अर्थ असा नाही की गुणोत्तरामध्ये फक्त दोनच संख्या असू शकतात. तुम्ही दोनच संख्यांची तुलना करायला पाहिजे असं नाही, आपण दोनची करू शकतो, तीनची करू शकतो, दहाची सुद्धा करू शकतो. उदाहरणार्थ समजा मी असं म्हणाले की माझ्याकडे शेतामध्ये काही प्राणी आहेत आणि त्या प्राण्यांची संख्या अशी आहे की त्यांचं गुणोत्तर गाय, बकरी, म्हैस यांचं गुणोत्तर एकास दोनास पाच असं आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ माझ्याकडे जर आठ प्राणी असतील, कारण पाच अधिक दोन सात अधिक एक आठ, बरोबर आहे. मी हे जे गुणोत्तरामधले सगळे अंक आहेत यांची बेरीज केली, म्हणजे माझ्याकडे जर एकूण आठ प्राणी असतील तर माझ्याकडे त्यापैकी एक गाय आहे आणि दोन बकऱ्या आहेत. पण समजा माझ्याकडे सोळा प्राणी असतील तर गायी किती होतील? दोन होतील.
आणि माझ्याकडे ऐंशी प्राणी असतील तर गायी होतील आठ. म्हणजे हे जे आहे हे गुणोत्तर आहे, ही खरी संख्या नाही आहे. म्हणजे माझ्याकडे किती गायी, किती बकरी, किती म्हशी आहेत यांची मी इथे फक्त तुलना केलेली आहे, यांचं हे फक्त गुणोत्तर आहे, पण प्रत्यक्ष माझी संख्या किती पण असू शकेल. आता पुढची जी संकल्पना आहे ती आहे प्रमाण. आता प्रमाण म्हणजे काय? तर प्रमाण म्हणजे दोन गुणोत्तरांची समानता. समानता म्हणजे काय? की त्यांची किंमत सारखी असणं. जर दोन गुणोत्तरांची किंमत सारखी असेल तर ती दोन्ही गुणोत्तरं प्रमाणात असतात. उदाहरण बघूया. आता ही दोन गुणोत्तरं मी लिहिली आहेत, बारास आठ आणि पंधरास दहा. आता हीच गुणोत्तरं मी जर अंशछेद रूपात लिहिली तर कशी लिहिता येतील? बारा छेद आठ बरोबर पंधरा छेद दहा. आता या दोन्ही अपूर्णांकांचं मी जर अतिसंक्षिप्त रूप केलं तर दोन्ही अपूर्णांकांचं रूप काय होईल? ते होईल तीन छेद दोन. का बरं? कारण पहिल्या अपूर्णांकामध्ये दोन्हीला चारनी भाग जातोय, चार त्रिक बारा, चार दुने आठ, म्हणजे तीनास दोन असं पहिलं गुणोत्तर आहे. आणि दुसऱ्या बाबतीत सुद्धा पंधरा आणि दहा दोन्हीला पाचनी भाग जातोय, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, म्हणजे दुसरं गुणोत्तर सुद्धा तीनास दोन आहे. म्हणजेच मी दोन्ही गुणोत्तरांची जर अतिसंक्षिप्त रूपं लिहिली तर दोन्हीकडे तीनास दोनच येणार आहे. म्हणजेच ही दोन्ही गुणोत्तरं समान आहेत, सारख्याच किमतीची आहेत. असं जेव्हा असतं त्यावेळेला ही दोन गुणोत्तरं प्रमाणात आहेत असं म्हणतात. आणि गोष्टी प्रमाणात ठेवण्यासाठी आपण गुणोत्तराचा उपयोग करतो. म्हणजे कसं? आता समजा मी असं म्हणलं की एकशे पन्नास ते तीस टक्के म्हणजे किती? तर आपल्याला माहिती आहे की टक्केवारी काढताना आपण असं लिहितो की तीस छेद शंभर बरोबर किती छेद एकशे पन्नास. आता इथे मी प्रश्नचिन्ह लिहिलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे एखादं चल X Y A B C असं कुठलंही चलसुद्धा वापरू शकता. आता तीस छेद शंभर बरोबर किती छेद एकशे पन्नास हे जे मी लिहिलेलं आहे हे खरं म्हणजे प्रमाणच आहे, कारण तीस छेद शंभर किंवा तीसाला शंभर हे गुणोत्तरच झालं आणि त्याबरोबर हे दुसरं गुणोत्तर आहे. म्हणजेच आपण ही जी टक्केवारी काढत असतो हे खरं म्हणजे आपण प्रमाणच काढत असतो. ही दोन्ही गुणोत्तरं जेव्हा समान मी केली त्यावेळेला मी त्याचं प्रमाण काढतेय. तर ही झाली प्रमाणाची संकल्पना. आपण पुढच्या धड्यामध्ये गुणोत्तराची आणि प्रमाणाची उदाहरणं सोडवणार आहोत.